फलटण-पुणे रेल्वे चालू झालेली आहे. तो जवळपास 25 वर्षापूर्वी माझे वडील खासदार हिंदूराव नाईक निंबाळकरांनी मंजूर केलेला प्रकल्प आज प्रत्यक्षात पुणे फलटण रोज रेल्वे धावायला लागलेली आहे. नीरा देवघरचं काम फलटणमध्ये येऊन फलटणपर्यंत कॅनलची कामं चालू झालेली आहेत. धोम बलकवडीच्या नवीन योजना होती 4 मैचं 12 मैकरण, त्याचंही चालत आलं. एका महिन्याभरामध्ये धोम बलकवडीचं काम संपलं. आणि 50,000 कोटी रुपयाचा ग्रीन कॉरिडॉर रस्ता जो मुंबईवरून बँगलोरला जाणार त्याचीही मंजुरी मिळाली नाही. सगळ्यात प्रमुख घटक जो सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी असतो तो रस्ते असतो. माण तालुक्यामध्ये आज फलटण ते शिंगणापूर शनिवारी हा रस्ता मंजूर झाला. फलटण मान दहिवडी, फलटण दहिवडी, त्याचबरोबर विटा हा नवीन महामार्ग मंजूर झाला आहे. फलटण बारामती हा मार्ग मंजूर होऊन चालू झालेला आहे. फलटण आदर्की मार्ग मंजूर होऊन चालू झालेला आहे. पंढरपूर फलटण हा पालखी महामार्ग मंजूर होऊन जवळपास 70% पूर्ण झालेला आहे. तुकाराम महाराज पालखी मार्ग आज बऱ्यापैकी 60-70% पूर्ण झालेला आहे. फलटण महूद सांगोला, सॉरी, महूद सांगोला रस्ता सुद्धा आता काम चालू झालेला आहे. सांगोला सांगली रस्ता, सांगोला पंढरपूर रस्ता, तर सांगोला मंगळवेढा रस्ता, हे रस्ते पूर्ण झालेले आहेत. मग या ठिकाणी टेंभुर्णी जातेगाव करमाळा रस्ता याची मंजुरी मिळालेली आहे. याचबरोबर छोटे मोठे रस्ते जे आहेत 200, 300, 500 कोटीचे या तालुक्यामध्ये सुद्धा प्रत्येक तालुक्यामध्ये 100-200 कोटी रुपये छोटे मोठे दळणवळणाचे रस्ते झाले. महत्वाकांक्षी रेल्वेचे प्रकल्प मार्ग लागले. फलटण बारामती रेल्वे दळणवळणातली फलटण बारामती रेल्वे झाली तर दक्षिणेतल्या गाड्या सगळ्या फलटण मार्गे जाणार आहेत. त्याचं भूमिपूजन पंतप्रधानांनी झाले. फलटण पुणे रेल्वे चालू झाली आणि याचबरोबर फलटण पंढरपूर रेल्वेची मंजुरी मिळाली. राज्य सरकारने आपला त्याचा वाटा दिला. याचबरोबर देशातला महत्वाकांक्षी असा बुलेट ट्रेनचा प्रकल्प, कुणी इंटरनेटला जाऊन टाकायचं की मुंबई हैदराबाद बुलेट ट्रेन, तर त्याच्यामध्ये आपल्या माढा मतदारसंघातून ते ट्रेन वळवण्याकडे आम्ही यशस्वी झालो. मग भविष्यामध्ये बुलेट ट्रेन या भागामधून जावी, बुलेट ट्रेन यात गेले तर दळणवळण अधिक सुखकर अधिक होईल. जवळपास 1 तासाच्या पेक्षाही कमी वेळामध्ये आपण मुंबईमध्ये 1 तासाच्या कमी वेळामध्ये आपण हैदराबादला पोहोचू शकतो. एवढा मोठा दळणवळण साधन आपण सोडवण्यामध्ये यशस्वी झालो.
तुम्ही मागच्या 5 वर्षामध्ये जे 6 मतदारसंघ आहेत madha loksabha मतदारसंघ, त्यातले प्रमुख कामं काय सांगाल? 6 कामं.
म्हणजे आता फलटण तालुक्यामध्ये प्रमुख कामं जसं मी सांगितलं की आता फलटण-पुणे रेल्वे चालू झालेली आहे. तो जवळपास 25 वर्षापूर्वी माझे वडील खासदार हिंदूराव नाईक निंबाळकरांनी मंजूर केलेला प्रकल्प आज प्रत्यक्षात पुणे फलटण रोज रेल्वे धावायला लागलेली आहे. नीरा देवघरचं काम फलटणमध्ये येऊन फलटणपर्यंत कॅनलची कामं चालू झालेली आहेत. धोम बलकवडीच्या नवीन योजना होती 4 मैचं 12 मैकरण, त्याचंही चालत आलं. एका महिन्याभरामध्ये धोम बलकवडीचं काम संपते. याचबरोबर अनेक रस्त्यांची कामं त्या ठिकाणी चालू झालेली आहेत. आणि 50,000 कोटी रुपयाचा ग्रीन कॉरिडॉर रस्ता जो मुंबईवरून बेंगलोरला जाणार त्याचीही मंजुरी मिळालेली आहे. माळशिरस तालुक्यामधल्या 22 गावं नीरा देवघरमध्ये समावेश झाला आणि नव्याने 16 गावांचा समावेश केला. याचबरोबर माळशिरस तालुक्याच्या या पालखी महामार्गाबरोबर तुकाबा महाराज पालखी मार्ग, माऊलीचा पालखी मार्ग आणि अनेक छोटे मोठे दळणवळणाचे रस्ते, त्याबरोबर गारवाड या गावाचा आम्ही MI जो नॅशनल इंडस्ट्रियल कॉरिडॉर आहे त्याच्यामध्ये समावेश करून यमाई देवीचं इथं फार जागृत देवस्थान म्हाळुंग या ठिकाणी आहे, त्याचा आम्ही जीर्णोद्धार पूर्ण करू शकतो. असे बऱ्यापैकी प्रत्येक गावामध्ये प्रत्येक याच्यामध्ये काही ना काही काम दिलं. त्याचबरोबर माळशिरस असेल, नातेपुते असेल, अकलूज असेल किंवा बऱ्याच गावामध्ये, मोठ्या गावामध्ये काही योजना आणि काही पैसे देण्यासाठी आम्ही मंजुऱ्या घेतलेल्या आहेत, काही कामं चालू झाली आहेत, काही कामं संपत आलेली आहेत.